आत्मा नमस्ते, आत्मा नमस्ते ऑल ऑफ you. ही ब्रह्मांडीय ऊर्जा आणि ब्रह्मांडीय ऊर्जेसह आपला सगळ्यांचा प्रवास कसा झाला, रेकी थर्ड पर्यंतचा आपला अनुभव शेअर करा आणि बोला. कल्पनाला बोलायचं आहे पहिले, नंतर मनाली. ओके, बोला कल्पना ताई.
आत्मा नमस्ते मॅडम. मी 2000 सप्टेंबरच्या बॅचमध्ये आहे आणि मी म्हणजे याच्या अगोदर पण मी मेडिटेशन केलेले आहेत. आम्ही बुद्धिस्ट असल्यामुळे मेडिटेशनला शिबिर वगैरे करायची. 2-3 शिबिर झाले, सेवा वगैरे झाली आहे. पण हे जे मेडिटेशन आहे ना मॅडम, खरंच म्हणजे इथे इतकी ऊर्जा जाणवली ना मला, म्हणजे ते पण छान आहे, छान वाटलं तिथे पण, थोडं रिलॅक्स वाटलं. पण म्हणजे जे इच्छा मनात असली ना त्या कशा समोर पूर्ण होत आहे ते कळतच नाही आहे मला. <laughs> म्हणजे असं मनात काहीतरी बोललं ना, दुसऱ्या दिवशी ते दिसत आहे, घडत आहे. म्हणजे खूप. आणि मॉर्निंगला उठणं 4 वाजताच आणि मेडिटेशन करणं 4 वाजतापासून आणि दिवसभर 10 वाजतापर्यंत इतकी ऊर्जा जाणवते, म्हणजे काहीच थकवा नाही. खूप छान वाटते मॅडम. हे रेकीला जॉईन होऊन खूप छान वाटत आहे. आणि जे प्रॉब्लेम होते माझ्या फॅमिलीचे, त्यासाठी मी जॉईन झाली की त्यांचा कालच कॉल आला, त्यांनी माफी मागितली. मला इतकं हे वाटलं, छान वाटलं की ठीक आहे, कुठे थोडं थोडं सुधारणा म्हणजे होत आहे बा म्हणून. म्हणजे स्वतःहून त्यांचा कॉल येणं आणि माफी मागणं माझ्या हसबंडला, ते म्हणजे खूप छान वाटलं मला. आणि दिवाळीचं सण करणं म्हणजे मला खूप कंटाळा, पण या वेळेस मी कसा काय सण केला मला स्वतःला स्वतः समजलं नाही. छान म्हणजे खूप हे करावं ते करावं, दिवसभर एनर्जी सारखं वाटते. खूप छान वाटते मॅडम, खूप छान. आणि भरपूर छोट्या छोट्या इच्छा पूर्ण होत आहेत. म्हणजे काही दिसलं की काही मनात आलं की लगेच ते समोर दिसत आहे. त्यासाठी खूप खूप छान वाटत आहे मॅडम. रेकीला येऊन खूप जॉईन करून खूप छान वाटत आहे. आणि
रेकीला येण्याचं उद्दिष्ट काय होतं कल्पना?
माझे उद्दिष्ट मॅडम फॅमिलीचं थोडा माझं हे होतं, फॅमिली डिस्टर्ब होती आमची, तर ते भांडण सुरू होतं. तर त्याच्यामुळे कसं तुम्ही बोलले जे सांगितले की जे आहे ते त्यांना सोडून द्यावा म्हणून, तर म्हणजे कसं तेव्हापासून इतकं रिलॅक्स वाटतं, नाही तर सारखं टेन्शन वाटायचं, मग आमच्यामुळे असं झालं, आमच्यामुळे तसं झालं. खूप मनात भीती, पूर्ण एन्झायटी होत होती आणि घबराट वाटत होती. पण त्या दिवशीपासून ना एकदम रिलॅक्स वाटत आहे. म्हणजे काय असं वाटतं जे झालं ते चांगल्याचसाठी झालं, असं सारखं मनात येत आहे. आणि काहीच टेन्शन नाही.
आणि आता बॉन्डिंग पण छान झालं ना, फॅमिलीचा प्रॉब्लेम पण सॉल्व्ह झाला ना आता तो.
फॅमिलीचा प्रॉब्लेम, बॉन्डिंग पण चांगली. कधीच करवा चौथला गिफ्ट नाही मिळत, यावर्षी मिळाला.
म्हणून खूप छान वाटतंय आणि छान होतंय आता हळूहळू छान होतंय सर्व काही.
नक्की.
छान वाटत आहे मॅडम, खूप छान. खूप धन्यवाद मॅडम तुमचे. खूप धन्यवाद.
ती कल्पना जिच्या चेहऱ्यावर ओढून ताणून हसू आणावा लागायचा, आज ती एवढी खळखळून हसते आहे आणि या कल्पनाच्या चेहऱ्यावरचं आरोग्य असंच हास्य असंच राहू दे. मध्ये मेसेज टाकला कोणीतरी, तिकडे लक्ष गेलं. तर या कल्पनाच्या चेहऱ्यावरचं हास्य असंच राहू दे अशी आपण ब्रह्मांडाला प्रार्थना करूया. आहे ना? नक्की कायम असंच राहणार कल्पना.
Thank you, thank
तुमची फॅमिली सगळी छान राहणार आणि तुम्ही खूप सुंदर हेतूने रेकीला आले होते की माझी फॅमिली मला एकत्र आणायची आहे. तेव्हाच तुमचा उद्दिष्ट प्युअर होतं आणि त्या प्युअर उद्दिष्टाने कल्पनाला भरभरून सगळं दिलं आणि ती अँक्झायटी असू दे, ते बीपी असू दे, ते सगळं निघून जातं. आधी ती आरोग्याची समस्या होती का कल्पना?
आधी तर मला एलर्जी होती मॅम. ती एलर्जी म्हणजे आता येतात शिंका, पण त्या कशा जातात, कसं मी नॉर्मल होते माझं मलाच कळत नाही. मी मॉर्निंगला उठले ना, खूप शिंका यायचा मला. तर आता ते नाही येत. आणि थंडीच्या वेळेस आता बघू, पण त्या कशा येतात आणि कशा जातात त्या काही कळतच नाही. बस एलर्जीचा प्रॉब्लेम होता मॅडम माझा.
खूप छान.
तो पण पूर्ण सॉल्व्ह झालाय. हा. आणि म्हणजे खूप आतमधून ना खूप खुशी वाटते मॅडम, माहित नाही का आतमधून ना म्हणजे खूप मन प्रसन्न वाटते मला.
अच्छा. मन प्रसन्न
टेन्शन नाही आता कुठल्याच गोष्टीचं.
खूप सुंदर.
असं वाटतंय का तो हो जाएगा.
हो जाएगा. हो जाएगा.
हा, हो जाएगा.
बस हो जाएगा. हा. आणि ना कल्पना, फेस ब्युटी ते ते छान सुंदर दिसणं, आला काय तो फेशियलचा ग्लो?
हम्म. ग्लो आला. हो, म्हणतात आता की आता ग्लो करतय चेहरा वगैरे, आता छान वाटत आहे. तर तारीफ होते आता.
आहे ना? खूप सुंदर. खूप. नक्कीच आपण असं म्हणूया, ब्रह्मांडाकडे चाबी आहे तुमच्या चेहऱ्यावरच्या हास्याची, आहे की नाही? तर तुम्ही फक्त छान राहा, हसत राहा आणि ऊर्जा घेत राहा, ब्रह्मांड तुम्हाला देत राहतं. खूप सुंदर वाटलं, खूप छान वाटलं कल्पना.
हो ma'am.
नक्कीच पहिल्या दिवशीच्या कल्पना पाहिल्या आणि आजच्या कल्पना पाहिल्या तर सगळ्यांनाच पुन्हा जर दाखवलं तर तो बदल पुन्हा तुम्हाला समजेल. Thank you म्हणा युनिव्हर्सला. युनिव्हर्सला thank you, thank you.
Thank you universe, thank you, thank you, thank you ma'am तुम्हाला पण.
<laughs>
तुमच्यामुळे सगळं पॉसिबल होत आहे. खूप धन्यवाद तुमचे.
नक्कीच. आगे आगे देखो होता है क्या. <laughs>
बिलकुल मॅडम.
तुम्ही इतरांच्या आयुष्यामध्ये आनंद आणायला माध्यम होणार. Thank you universe. खूप धन्यवाद.
हा. खूप इच्छा, मला सेवा करायची खूप इच्छा असते.
नक्कीच. खूप सुंदर.
सेवा पण खूप असते मनात.
Thank you, thank you, thank you.
Thank you ma'am, thank you.